आषाढी एकादशी म्हणजे विठ्ठल भक्तांसाठी भक्तीचा सणच असतो. लाखो भाविक हे दर्शनासाठी येत असतात. लाखो भक्तगण आपली भक्ती विविध माध्यमांतून पांडुरंगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. कलाकार अक्षय मेस्त्री यांनी तांदळावर कलाकृती साकारली आहे. ऍक्रेलिक रंगाचा वापर करत अवघ्या 10 मिनिटात हे विठ्ठलाचे चित्र साकारले आहे. यातून आषाढी एकादशीच्या निमित्ताने आगळ्या वेगळ्या शुभेच्छा विठ्ठल भक्तांना दिल्या आहेत. तांदळावर विठ्ठलाची प्रतिमा ही रेखाटण्यात आलेली आहे. आषाढी एकादशी म्हणजे विठ्ठल भक्तांसाठी भक्तीचा सणच असतो. लाखो भक्तगण आपली भक्ती विविध माध्यमांमधून पांडुरंगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात.
नमस्कार, मी चित्रकार अक्षय मिस्त्री. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी विठुरायाचे चित्र साकारले तांदळावरती. ॲक्रेलिकचा कलर वापरून एक 5 ते 10 मिनिटात चित्र साकारले विठुरायाचं आषाढी एकादशीच्या निमित्ताने. धन्यवाद.